नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे Nagpur महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. Nagpur महानगरपालिका Nagpur यांच्या आस्थापनेवरील खालील जागाच्या गट क या प्रवर्गातील जागा सरळ सेवा भरतीने आयोजित करण्यात आल्या आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची शैक्षणिक पात्रता आहे, त्याच्यामध्ये कोणत्या अटी आहेत, तर कोणत्या अटींची पूर्तता आपल्याला पात्र उमेदवारांकडून करणं अपेक्षित आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला ऑनलाईन मिळूनच जाईल. त्याकरता महानगरपालिकेच्या वेबसाईट तुम्हाला रेफर करणं आवश्यक आहे. ती वेबसाईट आहे H T T P double colon slash N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला अधिकृतरित्या भेट देणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की परीक्षेसाठी सादर करायचे वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक तुम्ही तपशिलानुसार पाहू शकता की परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे स्वीकृतीचा कालावधी आहे सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत आणि लास्ट डेट कधी आहे पंधरा एक दोन हजार पंचवीस. सो ऑनलाईन पद्धतीने याच्यामध्ये जर शुल्क भरायचं जी तारीख आहे ते सव्वीस बारा ते पंधरा एकच्या दरम्यान असेल. आता ह्याच्याकरता प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट तुम्हाला कधी अवेलेबल होणार आहे, तर हॉल तिकीट तुम्हाला वेळोवेळी परीक्षेचा निकाल, परीक्षेचा दिनांक, परीक्षेच्या संदर्भात इतर व्यवस्थित हे माहिती, परीक्षेचा सिलेबस कसा असणार आहे, काही सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला कुठं मिळून जाईल तर त्या संकेतस्थळावरती मिळून जाईल. तर संकेतस्थळ असं आहे N M C Nagpur dot G O V dot in. तर लक्षात घ्या, ही जी परीक्षा होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे C B T computer based test होणार आहे आणि ही विहित केंद्रावरती घेण्यात येईल आणि यामध्ये प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या विचारात घेऊन आवश्यक असल्याची परीक्षा एकापेक्षा अधिक दिवसांसाठी ती घेण्यात येईल आणि मग ते दोन दोन सत्रामध्ये घेण्यात येईल. मग अशा प्रत्येक ह्याच्यासाठी वेगवेगळ्या अभ्यासक्रमांवरती वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. सो संबंधित उमेदवाराचा प्रत्यक्ष त्या दिवशीचा दिनांक, वेळ, परीक्षा केंद्राचा तपशील हे काय हॉल तिकीटद्वारे तुम्हाला संकेतस्थळावरती ऑनलाईन मिळून जाईल. मग या वेळापत्रकामध्ये काय बदल झाल्यास किंवा अपडेटेड काही माहिती असल्यास तर त्याच्या अधिकृत संकेतस्थळावरती त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स देण्यात येतील. मग त्याच्यामध्ये निवड प्रक्रिया कशी असणार आहे, त्याच्यामध्ये सविस्तर वेळापत्रक जे आहे ते सुद्धा तुम्हाला महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती पाहण्यात येईल. नमूद केलेल्या पद्धतीऐवजी तर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळवण्यात येणार नाही. म्हणजे काय, तुमचा जो ईमेल I D तुम्ही दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला ईमेल मेल येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला टेक्स्ट मेसेज येऊन जाईल. सो ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वैयक्तिकरित्या कुणालाही कळवलं जाणार नाही. तर दुसरी गोष्ट बघा, सो नियमितपणे तुम्हाला पूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तुम्हाला संकेतस्थळाला भेट देण्यात भेट द्यायची आहे. तुम्हाला Nagpur महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध पदांचे जागांचा तपशील आहे, तो तपशील तो सध्या खालीलप्रमाणे दिलेला आहे. सो त्याच्यामध्ये पदाचं नाव आहे गट क आहे, याच्यामध्ये कनिष्ठ अभियंताचं पद आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्यमध्ये एस फोर श्रेणी आहे. याच्यामध्ये पगार जो आहे तो तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार देण्यात येईल. साधारणतः अडतीस हजार सहाशे रुपये ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये इतकं पद आहे आणि त्याच्यामध्ये छत्तीस जागा ह्या भरावायच्या आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत ह्याच्यामध्ये एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकी पदं इतकी त्याला पेमेंट मिळणार आहे आणि त्याची तीन जागा आहेत विद्युत अभियंताच्या. आणि नर्स परिचारिका जी आहे जी एन एमची त्याची पस्तीस हजार ते एक लाख बारा हजार चारशे रुपये इतकं त्यांना पेमेंट देण्यात येईल आणि त्या बावन्न जागा आहेत. आता वृक्ष अधिकारी जो आहे तो याच्यामध्ये ॲग्रिकल्चर लोक असतील किंवा फॉरेस्ट्रीमध्ये लोक असतील तर ती ह्याच्यामध्ये लागणार आहे. सो याच्यामध्ये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतकी पद त्याला पगार मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये चारच जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे जो कोवर्कर आहे त्याचा, तर त्याला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये इतकी सॅलरी देण्यात येईल आणि याच्या दीडशे जागा आहेत. म्हणजे एकूण सगळ्या मिळून जर बघायला गेलं तर दोनशे पंचेचाळीस जागांवरती हा अर्ज सादर करायचा आहे. सो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की दोनशे पंचेचाळीस इतक्या मोठ्या प्रमाणावरती जागा निघालेल्या आहेत आणि याच्यामध्ये पात्रतेच्या ज्या अटी आहेत, जे निकष आहेत, त्या निकषानुसार आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तुम्ही मगाशी बघितलं आहे, पंधरा जानेवारी आहे. आणि पात्रतेनुसार सर्व अटी आणि शर्ती जर तुम्ही पाळत असाल तर त्याची तुम्हाला जाहिरात भरणं गरजेचे आहे आणि ती जाहिरात तुम्हाला संकेतस्थळावरती पण अवेलेबल होईल. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ह्याची मी लिंक शेअर करतो. तुम्हाला जर अधिक माहितीसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे टी सी एसचा हेल्पलाईन नंबर तो दिलेला आहे, तो आहे एकोणऐंशी शहाण्णव दहा सत्त्याऐंशी सत्त्याहत्तर. सो या नंबरवरती तुम्हाला किंवा महानगरपालिकेच्या हेल्पलाईन नंबरवरती सुद्धा तुम्हाला काय फॉर्म भरायला अडचण आली किंवा ऑनलाईन कसं चेक करायचं माहीत नाही बाबा, सो ह्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ह्याचे मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस आणि ऐंशी. सो या नंबरवरती तुम्ही हे करा. सो तुम्हाला या परीक्षेसाठी ऑल the best आणि वेळोवेळी तुम्हाला महानगरपालिकेच्या किंवा लोकलच्या ज्या काही नोकरीविषयक संधी असतील तर त्या संधी तुम्हाला देण्याचा प्रयत्न आपला या चॅनलच्या माध्यमातून आपण करत आहोत. तर रोजगार कट्टा या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.